पुणे बंगळूर महामार्गावर बालेवाडी परिसरात आज एक अत्यंत थरारक आणि भीषण अपघात घडला. लोखंडी सळ्यांची वाहतूक करणाऱ्या एका टेम्पोमधील सळया थेट समोर चाललेल्या चारचाकी वाहनात घुसल्या. अपघात इतका गंभीर होता की लोखंडी सळया कारची काच फोडून आरपार गेल्या. मात्र सुदैवाने कार चालकाचे दैव बलवंत ठरले आणि त्याचे प्राण वाचले. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार बालेवाडी परिसरातून एक टेम्पो लोखंडी सळया घेऊन जात होता. दरम्यान अचानक ब्रेक लागल्याने किंवा निष्काळजीपणामुळे टेम्पोतील सळया पुढील बाजूस सरकल्या आणि थेट समोर असलेल्या कारच्या मागील काचेतून आत घुसल्या. कारच्या आत लोखंडी सळयांचा अक्षरशः वेढा तयार झाला होता. हा भीषण प्रकार पाहून महामार्गावरील इतर वाहन चालकांचेही काळजाचे ठोके चुकले. लोखंडी सळया, पाईप किंवा अन्य धोकादायक साहित्य वाहतूक करताना त्या योग्य प्रकारे बांधणे, सुरक्षित ठेवणे आणि नियमांचे पालन करणे कायद्याने बंधनकारक आहे. मात्र या टेम्पोमधील कोणतीही सुरक्षा उपाययोजना केल्याचे दिसून येत नाही. अशा बेजबाबदारपणामुळे रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या निष्पाप नागरिकांचे जीव अक्षरशः धोक्यात येत आहेत. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. प्रश्न असा आहे की अशा जीवघेण्या निष्काळजीपणाला जबाबदार असलेल्या टेम्पो चालकावर आणि वाहन मालकावर पोलीस प्रशासन कठोर कारवाई करणार का? महामार्गावर सुरू असलेली ही मृत्यूची वाहतूक वेळीच रोखली नाही तर पुढचा बळी कुणाचा असेल याची जबाबदारी कोण घेणार? आता तरी प्रशासनाने डोळे उघडून ठोस आणि कठोर पावले उचलण्याची गरज आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.